बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे ओंकारेश्वर ते पातुर्डा कावड यात्रा काढण्यात आली आहे. 15 ऑगस्टला ओंकारेश्वर येथून राष्ट्रगीताने कावड यात्रेचा प्रारंभ करण्यात आलाय. हिंदू धर्म गायीला माता मानतो, तिच्यात 33 कोटी देवी देवता सामावले आहेत. गाय व गोवंशाची हत्या केल्यास कार्यवाही करण्याचा कायदाही आहे. गोहत्या व गोवंश हत्या बंद झाली पाहिजे हा संकल्प घेऊन पातुर्डा येथील कावडधारींनी ओंकारेश्वर ते पातुर्डा कावड यात्रा काढण्याचा निर्णय घेतलाय. 15 ऑगस्ट रोजी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्ताने कावडधारींनी ओंकारेश्वर येथील श्री संत गजानन महाराजांच्या मंदिराजवळ राष्ट्रगीत व तिरंगा झेंड्याला सलामी देऊन भारत माता की जय, गजानन महाराज की जय इत्यादी घोषणा देऊन परिसर दणाणून टाकलाय. 105 कावडधारी 2.5 क्विंटलची कावड, 21 भरणे, 6 फूट श्री हनुमान मूर्ती घेऊन 12 दिवसात 240 किलोमीटर प्रवास पायदळ करून 26 ऑगस्ट रोजी ही कावड पातुर्डा येथे पोहोचेल. सदर कावड यात्रा ओंकारेश्वर, सणावत, देशगाव, रुस्तमपूर, अरिसगड, बऱ्हाणपूर, डोंगरगाव, महाराष्ट्राची चेकपोस्ट, जळगाव, संग्रामपूर मार्गे पातुर्डा येथे चौथ्या सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पोहोचणार आहे. याप्रसंगी कावड संग्रामपूर प्रखंड विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे अविनाश बोपले, वैभव रहाटे, अविनाश धर्माळ, निखिल मांडवगडे, वानखेडे, बोदडे, येरुकार, मोहनकार, आमझरे व इतर बजरंगी व पदाधिकाऱ्यांकडून काढण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.